तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल, जय सारथी. प्रथमतः भावांनो स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. भरपूर दिवसातून आपण व्हिडिओ बनवतोय, कारण महिनाभर आपण गावाला होतो. पंधरा दिवसाच्या सुट्टीवर गेलेलो, पंधराचा तीस झालं आणि आता तीस दिवसानंतर आपण निघलोय आणि मुंबईला यायला लागलोय भरायला. तर घाट उतरतोय आता भावांनो, पोहोचलोय घाटाला. लोणावळ्याचा घाट उतरून आपल्याला पनवेलला भरायला जायचंय. तर चला प्रवास आपण करतो नवीन चालू. बघत राहा पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला भेटू आता व्हिडिओ मध्ये. गावाला गेलो ना कधी पायीच निघत नाही गावात नाही यायला परत, त्यामुळे एकतर आपण गावाला जात नाही लवकर, गेलो तर गाडी भरून जातो. असं मोकळं जर गाडी कधी गेली तर लवकर फिरत नाही, गावातनं पायीच निघत नाही, त्यामुळे लवकर जात नाही. तर आता भरपूर दिवसाच्या आपल्या विश्रांतीनंतर आपण निघलोय आता आपल्या प्रवासाच्या दिशेनं आणि बघूया लवकरच तुम्हाला अपडेट भेटेल कुठं जाणार आहे कुठं नाही. चला भेटू. पण आपल्याला लोडिंग सांगितलं होतं पनवेल वरून, पण पनवेलला काय गाडी भरायची नाही, आपल्याला भरायची न्हावा शेवाला गाडी. पनवेल बोललेला पण न्हावा शेवाला जायचंय बहुतेक. तर चला जाऊ न्हावा शेवाला भरून घेऊ. रायगड बोललेला तो, मला वाटलं मग पनवेलच आहे, पण न्हावा शेवाला जायचंय. तर चला जाऊन भरून घेऊ. आलो बघा पनवेलला पोहोचलो, त्याला फोन केला तो बोलतो तिकडे ये यार्डला. चला जाऊ यार्डला, फटाफट भरून घेऊ आणि निघून जाऊ. चला भावानं वेअरहाऊस मध्ये आत एंट्री मारले आणि पोहोचलोय बघा आतमध्ये. आता इथून जवळजवळ तीन साडेतीन किलोमीटर आतल्या आत आहे, साडेतीन किलोमीटरवर राईट साईडला आपलं वेअरहाऊस आहे. तिथं जायचं आणि फटाफट भरून घ्यायचं. मटेरियल रेडी आहे, भरून पेपर आलेच ऑलरेडी मला, आणि फटाफट निघायचं. चला नवीन आपली जर्नी स्टार्ट होते बेंगलोरची. जास्त लांब नाही चाललो, बेंगलोरलाच चाललोय. त्यामुळे इकडे तिकडे लांब जायचं नाही, त्यामुळे आपण भरतोय बेंगलोर. तर चला फटाफट जाऊन भरून घेऊ. आपल्याला इकडे डीपी वर्ल्डला जाऊन भरायचं, डीपी वर्ल्ड म्हणून आहे, तिथे जाऊन भरायचं आहे. इथून दोन अडीच किलोमीटर राहिले आता. चला फटाफट जाऊ आणि गाडी भरून घेऊ.
किती मोठं वेअरहाऊस बघा, आतल्या चार किलोमीटर जायचं आहे मला, म्हणजे किती मोठं आहे बघू शकता. पूर्ण डोंगरात आहे, सगळी पडीक जागा आहे, सगळं घेतलेलं आहे बरं का कोणीतरी, आणि अजून काय बांधलेलं नाही कोणी वेअरहाऊस वगैरे, पण हे सगळं खरेदी आहे. आ बघू शकता पलीकडे यार्ड आहे, स्पीड यार्ड, पुढं लागतं सिब्बट. तर चला, वातावरण कसं झालंय भावानो, झालंय का ना आधी अब्बाद? हा विषय नाही. मगाच्याला पाऊस होता, आता उघडले, ऊन लागले. मगाच्याला पाऊस चालू होता. मटेरियल रेडी आहे तिथं, जाऊन फक्त भरायचंय, गाडी लावायची पाच मिनिटात भरून. पेपर ऑलरेडी आलेले आहेत आणि लगेच निघायचं बेंगलोरच्या दिशेनं. तर चला बघत राहा असंच. पाहुणे समोर दिसते हे डीपी वर्ल्ड आहे, सेज आहे पूर्ण अशी. बाकी सगळी इकडं कामं चालू आहेत यार्डची. चेन्नई सारखी सेज बनवले मस्त अशी. मी पण पहिल्यांदाच आलो इकडं, कधी आलेलो नाही भरायला डीपी वर्ल्डला. बघू शकता हे राईटला आपल्याला इथं जायचंय, डीपी वर्ल्ड आहे. हे नाही, हे नाही, याच्या पुढचं आहे पलीकडचं. आणि हा बघू शकता सर्कल कसा आहे. हा चला पुढनं फिरून येऊ. इकडं जायचं आपल्याला, डीपी वर्ल्ड आहे बघा, हे बघू शकता. इथं जाऊन भरायची गाडी. चला भरून घेऊ, येऊ पटापट एंट्री करू आणि भरून घेऊ. एवढं मोठं वेअरहाऊस आहे राव, बघू शकता केवढं आहे. पलीकडे जेएनपीटी आहे, इकडं हे डीपी वर्ल्ड आहे. अजून भरपूर कंपनी येतात बरं का इकडं, भरपूर चालू आहे. इथल्या गायब पण झाल्यात गुजरातल्या कंपन्या, काय काय राहिल्यात ते आहेत, ज्यांना म्हणजे गरज आहे ते आहे. बाकी फायनली गेट पास बनवून आतमध्ये एंट्री मारले. सहा नंबर वेअरहाऊसला जायचंय आपल्याला. पूर्ण कलमार आले बाबा. चला इकडे घेतो गाडी. भावना बघू शकता केवढं मोठं वेअरहाऊस आहे डीपी वर्ल्डचं, आणि आपल्याला सहा नंबरला भरायचं आहे. पुढं आहे सहा नंबर. किती मस्त असं वेअरहाऊस बांधलंय अमेरिकेसारखं आहे का नाही ना, द्याबाज विषयच नाही. तर चला पटापट जाऊन भरून घेऊया. भाऊन लावले डॉकला गाडी, एक दहा मिनिटात होईल भरून. बहुतेक इथंच मटेरियल आहे. आलोय डॉकला सहा नंबर, बघू आता किती वाजता भरते. चला लागू मागायच्या.
आता झालं लावली गाडी, कधी भरते आता काय माहिती. डॉकवरती आहे बघा, बघू शकता. पटापट भरून निघायचं प्लॅनिंग आहे. अंधार पडायला आला राव. वाजले किती माहिती आहे का? चार वाजले. कधी भरतोय काय माहिती. तर चला फटाफट घेऊया भरून. ये बाबा, एकच पॅलेट आहे, पण कुठं पलीकडे आहे बहुतेक आतमध्ये, त्यामुळे वेळ लागतोय. येईल भरून फटाफट होईल. भावना फायनली गाडी भरून पेपर वगैरे ते आउट करून साडेसात वाजलेत. जवळजवळ दीड तास गेला आउट करायला. हे लय मगजमारी इथं. आणि आउट करून आता निघालोय. पेपर भेटलेत बघा, गेट पास एका दुसऱ्या गाडीचं आहे पुढच्या. चला आता जाऊ पुढं, जाऊन पुढच्या गेटवर आणखीन आउट करायची गाडी एकदा आणि निघून जायचं. तर चला, माल आलाय आपला आठशे नऊशे किलो आणि दोन दिवस सुट्टी आहेत. उद्या परवा सुट्टी आहे बेंगलोरला. डायरेक्ट त्यांनी शुक्रवारी यायला सांगितलंय. तर चला बघू आता कसं होतंय काय होतंय. शुक्रवारी पोहोचून जाऊ डायरेक्ट. बघू शकता निघालोय आता, झपाझप रनिंग मारू आणि पोचू. हा बाय. चला, हा दादा आला, याला गेट पर्यंत घेऊया. माझ्या गाडीत पहिलीच कचरा आहे आणि कुठं बसायचं. हा बस बाबा बस. छोडेगा वैसे तुमको?
क्या भाई?
छोडेगा?
हाँ.
चला भावानं तिकडून एंट्री करून आलो, आता इकडे एंट्री केली. एंट्री झाली आता दोन ठिकाणी. या कंटेनर मध्ये आणखीन दहा पंधरा मिनिटं गेली बघा. आता ह्या गेटवरून बाहेर निघायचं. बाहेर तर दुनियाचं जाम लागलंय, काय सगळा डोक्याला ताप झालाय. चला निघूया आपलं फटाफट निघू आणि जाम पास करू. जाम तर लागणारच आहे, तास दोन तास जाईल तिथं आता जाम मध्ये, कारण सिग्नलवर जाम केलंय, कोणतरी येणार असेल. चला बघू आता कसं होतंय, निघूया. भावानो बाहेर आलोय गेटच्या आणि बघा जाम लावून ठेवले कंटेनर सगळे लाईनीने उभा आहेत जेएनपीटीतनं आलेले. आणि पुढे सिग्नल पासून सोडत नाहीत, काहीतरी लपडा असेल पुढं. तर चला पटापट आता हे पास करूया सगळं. वैताग जाणार आहे दोन तास इथंच मला वाटतंय. चला खासदार साहेब पण चाललेत बघा लाईन मधून. खासदाराचा लोगो आहे गाडीवरती, डबल फोर वन झिरो. खासदार सदस्य बघू शकता लाईनीत आहेत. चला भावना पनवेल पास करस तोपर्यंत पूर्ण ट्रॅफिक आहे. गावाला जाणारे लोक दसऱ्याला वगैरे सुट्ट्या असतील दोन दिवस, त्यामुळं पूर्ण रस्ता जाम आहे. आता घाटाला तर पूर्ण जाम लागणार आहे मला वाटतं, कारण भरपूर सुट्ट्या असल्यामुळं सगळी गावाला चालत. हो रस्ता बघा, रा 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 मर्सडीज आदळली.
तर आपण जुन्यानं आलेलो आणि जुन्यानंच जाणार आहे, त्यामुळे काही विषय नाही. कारण अर्धा टोल कटल आपला. चोवीस तासाच्या आत रिटर्न गेलो ना, दीडशे रुपये डायरेक्ट कराड. तर चला आता आपण जुन्या रोडनच जाणार आहे, एक्सप्रेसनं काय जाणार नाही. ह्या ट्रॅफिक मधून किती वेळ लागतो काय माहित. साडेआठ वाजले मला इथे येतोपर्यंत. बघूया आणखीन किती वाजतात. पण इथे एक देवीचं मंदिर आहे, त्यामुळे रसायनीला जातो ना आपण तिथं, त्यामुळे इकडे पण ट्रॅफिक लागते फुल. आणि पुढे एकविरीला पण आता नवरात्री चालू आहे, त्यामुळं रोडला, जुन्या रोडला मोकार गाड्या आल्यात कुठनं काय माहिती, एवढ्या कधी नसत्यात, पण ट्रॅफिक आहे. घाटाला तर लागणारच लागणार, जाम गावाला जाणाऱ्या सुट्ट्याच्या गाड्या, त्यामुळे घाट फटाफट पास करायचा आपल्याला. तर चला करूया घाट आता पास. भावानो कमानीला लागलोय घाटापाशी आणि बघू शकता कसं लागलंय जा, तिन्ही लाईन जाम आहे, झाप झोप झापूक झुपूक चाललंय बघा. अर्धा तास झालं चालू आहे, क्लचवर पाय ब्रेकवर पाय. हा हा दसरा दिवाळी कसा आहे त्या नक्का. हा कायम आई घातलेली असते अशी. भावना आपण पोचलोय पुण्यात आणि साडे अकरा वाजलेत आपल्याला पुण्याला पोचायला. आणि आता पुन्हा पास करायला काय जाम लागायला नको, ट्रॅव्हल चालू व्हायच्यात पोचलोय आपण, म्हणजे जाम काय लागणार नाही. अजून थोडासा लेट झाला असता ना तर मग पुन्हा जाम लागला असता, पण आता मोकळा आहे सध्या. चला झपाझप रनिंग पास करूया. आज काय जेवायचं काय दिसत नाही, डायरेक्ट घरी जाता बघू. तर जेवलो की झोप येणार, कारण सकाळी लवकर उठून निघलोय. बघू चला पुढं काय झालं नियोजन तर करू, नाही जाऊ निघून डायरेक्ट. हो ना, आपण आलोय खेड शिवापूरला आणि डिझेल टाकायला थांबलोय बघा. कंपनीचा पंप, कांडी ब्लिंक व्हायला लागली. जाताना कराडात टाकलं होतं, त्याच्यावर आता इथं फुल करून टाकू म्हणजे विषयच मिटला. बॉर्डर पर्यंत जाते, बॉर्डर काय पाक धारवाडला जाईल, धारवाडच्या पुढं. चला डिझेल टाकी फुल करून घेऊ. इथं पण लाईन आहे ट्रकवाल्याचं, काय झालंय काय माहिती. उरक बाबा जाऊ दे पावसाच्या आत घरी. तर वाजलेत बघा साडेबारा, पावणे एक झाले. याच काय कार्ड चालू ना का काहीतरी लफडा झालाय वाटतं.
भाऊन डिझेल टाकी फुल केली. चला आता टेन्शन नाही, आता बघू डायरेक्ट बॉर्डरला. झालं टकाटक काम. ओके thank you. चला निघूया. लागलो पारगाव खंडाळा रोडला. बघू शकता घाट एकदम रिकाम आहे, ट्रॅफिक वगैरे काही नाही. बरोबर दोन वाजलेत, अजून एका तासावरून आपण पोहोचतो डायरेक्ट कराडला. तर चला प्रवास आपला चालू आहे कराडच्या दिशेनं आणि आपण आता पोहोचलोय खंडाळा घाटात, पारगाव खंडाळा. एकदम शांत घाट पहिल्यांदाच भेटला बरं का, एवढा शांत नाही तर ट्रकवाले असतीलच घेर घेर. चला असं काय विषय नाही, करू पास घाट. म्हणून वाजले दोन आणि आपण पोहोचलोय आता साताऱ्यामध्ये. बघू शकता मी अजून आपल्याला एक तासभर लागेल पोहोचायला. पाऊस वगैरे काय नाही, उघडले सगळं टकाटक. सकाळी जाताना पाऊस होता, आता काय सुद्धा पाऊस नाहीये. एक नंबर आहे वातावरण, फक्त थोडस गार लागतंय काच उघडली, बाकी टकाटक. तर चला आता दोन वाजले, तीन वाजेपर्यंत आपण पोहोचतोय. तीन वाजता जाऊन झोपून टाकू आणि सकाळी उठून बघू मग काय. उद्या काय जायचं नाही, परवा जायचं नाही, डायरेक्ट शुक्रवारी गाडी खाली होणार आहे. बघू कधी निघायचं काय. तर चला पोहोचू डायरेक्ट आता कराडला. भावना आपण पोहोचलो उंब्रजला आणि पुलावर काहीतरी काम चालू आहे संध्याकाळच. कसलं रे नाही राव, काहीतरी काम चालू आहे. घ्या घ्या करून घ्या नाईटला. झोपत एखादा आला म्हणजे याचा डायरेक्ट क्रेनवरच. चला आता पोहोचलोय उंब्रजला. असा लेफ्ट मारतो खाली. झाप रोड खराब झालाय सगळा, व्हायचं किती राव जायला त्या रोडनं. जाऊन झोप तरी होईल. चला भावना कसा आहे रोड आहे का ना? ना ते आबाद हा हिरवळ हिरवळ कसं वाटतंय, वाटतंय जंगलात गेल्यासारखं आत कुठंतरी अभयारण्यात. एवढाच पट्टा आहे बरं का, <laughs> परत काय नाही, हे फॉरेस्टच आहे एवढंच.
परत काय गावच लागते. पण कसं वाटतंय, पण भारी वाटतंय का नाही? असं वाटतंय का नाही कुठेतरी जंगलात आलोय पाका ना तो खोळा. तरी इकडची झाडं तिकडे टेकत्यात, पुढं पूर्ण बंद होते दिसायचं पुढं. तर तर बघा इथं पुढं आहे समोर, एकामेकाला इकडच्या झाडांना तिकडच्या झाडाला थटल्यात. सूर्यप्रकाश यायची भानगडच नाही, खाली ऊन यायचं. कसं आहे, कसं दिसतंय? हा विशेष नाही ना तो खोळा. रोड थोडासा खराब झालाय पावसात, त्यामुळे नको वाटतंय. आला आता इथून थोडस जवळ आहे. तर चला फटाफट जाऊया आणि झोपूया आणि सकाळी निवांत उठूया. काही गडबड नाही आपल्याला, दहा वाजता उठणार आहे मी. चलो.